नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे छत्रपती चौक औसा रोडपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये अक्षरधाममध्ये 2 BHK घर भाड्याने येण्यासाठी आलेलं आहे. ज्यांना कुणाला हे घर भाड्याने पाहिजे त्यांना आपलं ऑफिस आहे शिवाजी महाराज चौकामध्ये, त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला हे घर दाखवण्यात येईल. ज्यांना पाहायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. या ठिकाणी बघू शकता समोरील बाजूला नवीन बांधकाम आहे. अक्षरधाम सोसायटीमध्ये आपल्याकडे 2 BHK घर आहे, ते तुम्हाला रेंटने आपल्याकडे आलेलं आहे. ज्यांना कुणाला रेंटने 2 BHK घर पाहिजे त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. अक्षरधाम सोसायटी जी आहे छत्रपती शिवाजी चौक, छत्रपती चौक जो आहे आपला औसा रोडचा पहिला येणारा चौक जो लातूरमध्ये, तो राजीव गांधी चौकाच्या अलीकडला छत्रपती चौक आहे. तिथून एक 500 मीटर अंतरावरती अक्षरधाम सोसायटी आहे. सोसायटीमध्ये नवीन फ्रेश बांधकाम झालेलं आहे. या ठिकाणी बघू शकते, जस्ट आत्ता बांधकाम झालेलं आहे. समोरच्या बाजूला एंट्री केल्यानंतर हा हॉल आहे. 2 BHK आहे, 12,000 रुपये रेंट आहे. ज्यांना कुणाला रेंटने 2 BHK पाहिजे त्यांच्यासाठी आपण उपलब्ध करून दिलेलं आहे. कारण बऱ्याच जणांची रिक्वायरमेंट आहे, सर आम्हाला रेंटची प्रॉपर्टी पण पाहिजे, तर त्यांच्यासाठी चांगली संधी आहे. लवकरात लवकर संपर्क करा. समोरील बाजूला बेडरूम बघू शकता तुम्ही. या ठिकाणी सेपरेट टॉयलेट बाथरूम आहे, इंडियन पण आहे, बाजूला इंडियन टॉयलेट आहे, या ठिकाणी वेस्टर्न पण आहे अटॅचमध्ये. या बाजूला किचन आहे, किचनच्या बाजूला युटिलिटी स्पेस सोडण्यात आलेला आहे. समोरील बाजूला बघू शकते. आणि हे एक बेडरूम आहे.